श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आजचा जो उपाय आहे खूप छान आहे. घरात ठेवलेला अकरा वस्तू आजच आपण जर घराबाहेर काढल्या तर घरामध्ये निर्माण होणारे वास्तुदोष हे लवकर लवकर दूर होण्यासाठी अतिशय प्रभावी असा आजचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, घरात ठेवलेल्या या अकरा वस्तू आपल्याला घ आपल्या घरातील घरातून बाहेर काढल्या तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, नकारात्मक शक्ती संपवून टाकण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. एक नंबर जर म्हटलं तर पहा, घरामध्ये मृत व्यक्तींचे कपडे घरात ठेवू नयेत. अशा कपड्यात मृत व्यक्तींची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात. कौटुंबिक कलह निर्माण करण्यास ह्या ज्या ही जी कपडे आहेत किंवा ह्या ज्या वस्तू आहेत ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये कारणीभूत ठरतात. दोन नंबर, देवी देवतांच्या भग्न भग्न झालेल्या किंवा किंवा तुटलेल्या मूर्ती म्हण तुटलेल्या फुटलेल्या वस्तू किंवा मूर्ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायच्या नाहीत. तडा गेलेल्या मूर्ती, फोटो यांनी आपल्या घरामध्ये दोष लागतात. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यामध्ये किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. तीन नंबर, देवी देवतांना वाहिलेले फूल, नैवेद्य या गोष्टींचा बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद, कलह निर्माण होतात. चार, घराला आणि वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. तिचे वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटे मोठ्या प्रमाणामध्ये उद्भवतात. पाच नंबर, जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घरात अधोगतीकडे घेऊन जातात. वर्ष संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व ज्या जागी नवीन कॅलेंडर लावावे त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. सहा, काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याची रूपांतरण दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. पैसा आणि धन या गोष्टीवर वेळ वाया जातो. आठ नंबर, काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो असे झाडसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नये. नऊ नंबर, तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा घेऊन येतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडण्याचे काम करतो. प्रत्येक कामात अपयश घेऊन येतो. दहा नंबर, बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नये. जर ते चांगले चालण्याच्या स्थितीत असेल तरच ते ठेवावे. चांगले चाललेले वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सोबत अशी घड्याळे ताबडतोब दुरुस्त करून घ्यावीत. दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत. अकरा नंबर, पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशाने भरलेले राहते. धनाची कधीही कमतरता भासत नाही. बारा, पैशाचे कपाट म्हणजेच तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दाग दागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. त्याचप्रमाणे विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मी माता त्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. लक्ष्मी माता स्थिर राहणार नाही. तेरा, घरात कोळीची जाळी होऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या नात्या संकटांमध्ये घेतलेल्या गुंतल्यागत आपल्याला वाटतात. वेळोवेळी आपल्या घरामध्ये ज्या काही जाळ्या जळमटे लागलेले आहेत ते वेळोवेळी काढावेत. आपल्या घरातील जाळ्या, जळमटं, धूळ ही वेळोवेळी झटकत राहावी. घरामध्ये कुठेही कोळीची किंवा कोळीची किंवा एखाद्या किड्याने वगैरे जर घरटं वगैरे केले असेल मातीचं तर ते वेळोवेळी बदलावे. घरामध्ये कुठेही असे काही तुम्हाला जाळी लोंबकळलेले वगैरे जर दिसेल तर ती वेळोवेळी काढीत चालावी. वेळोवेळी घरातील पडदे, चादरी, बेडशीट, त्याचप्रमाणे जे काही सोफे वगैरे असते त्यावरचे कवरही आपल्याला आठवड्यातून एकदा किमान व्यवस्थित स्वच्छ असे करून घ्या घ्यायचे आहेत. घरामध्ये ह्या गोष्टी जरी आपण वेळोवेळी केल्या नाहीत तरीही आपल्या घराला मोठ्या प्रमाणामध्ये दोष लागले जातात आणि हे दोष लागूनच त्याचं रूपांतरण नकारात्मकतेमध्ये होते आणि नकारात्मकतेचं रूपांतरण घरामध्ये वाद विवाद, कलह, त्याचप्रमाणे नवरा बायकोंमध्ये विवाद, मुल मुलाचे वडिलांचे न पटणे, सासूसुनांचे न पटणे, पती पत्नीचे न पटणे, विवाहास विलंब होणे किंवा विवाह जरी झाले तरीही ते विवाह न टिकणे, अशा त्याचप्रमाणे संतती संतती प्राप्ती न होणे यासाठी हे दोष लागले जातात. म्हणून आपल्याला हे छोटे मोठे बदल आपल्या जीवनामध्ये करत राहायचे आहेत. चौदा नंबर, घरात वाहते पाणी, वाहत्या पाण्याचे चित्र, अकराळ विक्राळ प्राणी, युद्ध प्रसंग, रणगाड्याचा उदास किंवा उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. घरात एकच प्रकारचा तणाव राहतो. पहा, जर घरामध्ये वाहत्या पाण्याचा फोटो असेल किंवा एखाद्या म्हणजे भांडणाचा फोटो असेल किंवा चित्रविचित्र अशा स्त्रियांचे फोटो असतील तर घरामध्ये तुमच्या नेहमीच तणाव राहणार आहे. घरामध्ये कधीही तुम्हाला फ्रेश, प्रसन्न, शांततामय असं वाटणार नाही. त्या घरामध्ये नेहमीच आळस, निगेटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये राहणार आहे. म्हणून आपल्या घरामध्ये असे चित्रविक्राळ फोटो आपल्याला ठेवायचे नाहीत. घरामध्ये व्यवस्थित असे देवदेवतांचे फोटो ठेवा. निसर्गरम्य हिरवेगार असे फोटो आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे घरामध्ये प्रसन्न असे फुलांचे वगैरे पडदे आपल्याला लावायचे आहेत, कर्टन लावायचे आहेत किंवा हिरव्या फुलांची, हिरव्या रंगाची जी काही पानं फुलं आहेत यांची सजावट आपल्याला आपल्या घरामध्ये करायची आहे. यामुळे काय होते, आपल्या घरामध्ये प्रसन्नतेचं वातावरण निर्माण होतं आणि पॉझिटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये वास करते. पंधरा नंबर, वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढायचे आहे. वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते, प्रगती बंद होते. पहा, तुटलेले फुटलेले फर्निचर, त्या तुटलेल्या फुटलेल्या ज्या काही वापरात नसलेल्या वस्तू तुमच्या घरामध्ये असतील, काही वस्तूंना चिरा गेलेल्या असतात, फर्निचरलाही काही फर्निचर तुटले फुटलेले असते तरीही आपण ते तसेच वापरतो. यामुळे काय होते तर आपल्या जी काही प्रगती आहे ती प्रगती मध्ये अधोगती निर्माण होते, प्रगतीचे मार्ग बंद होतात. नोकरी, व्यवसाय, त्याचप्रमाणे उद्योग धंदा यामध्ये आपल्याला प्रगती वाटत नाही किंवा हे आपले जे व्यवसाय आहेत ते अधोगतीला लागतात. आणि आपण म्हणतो असं कसं झालं, मी रात्रंदिवस कष्ट करत आहे तरीही माझ्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर का नाही, तर त्याचे कारण हे आहे. त्यानंतर सांगायचं जर म्हटलं तर सोळावा मुद्दा, तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्पा किंवा कपाट बनवलेले असेल तर कपाटात दरवाजे किंवा काच लावले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सततचे विवाद निर्माण होतात, वाद निर्माण होतात. पहा, आपण ज्यावेळेस पुस्तकं वगैरे घरामध्ये ठेवतो, पुस्तकं ही विद्येची विद्येचे दैवत आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. परंतु हे पुस्तकं वगैरे ठेवताना आपल्याला व्यवस्थित असे तुमचा टेबल असेल, टेबल खाली ठेवा, त्यावरती एखादा पडदा वगैरे लावा किंवा एखादं बेडशीट वगैरे टाका किंवा एखादं कपाट वगैरे असेल तर त्याला एखादी काच वगैरे करा किंवा एखादा कप्पा वगैरे करा आणि त्यामध्ये पुस्तकं ठेवा. कप्पा करणं शक्य नसेल तर त्या पुस्तकांवरती एखादं बेडशीट, एखादी ओढणी वगैरे टाका. जर असं केलं नाही तर तुमच्या घरामध्ये वादविवाद खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होतात आणि नेहमीच तणावाचं वातावरण राहतं. नेहमीच आई वडील, मुलगा मुलगी किंवा तुमच्या घरामध्ये जे कोणी आजी आजोबा वृद्ध असतील सर्वांमध्ये वादविवाद निर्माण होतं आणि लक्ष्मी माता स्थिर होत नाही, पाण्यासारखी लक्ष्मी माता पळते. म्हणजे कोणते ना कोणते आजार, कोणते ना कोणते विघ्न ही नेहमी आपल्या घरावरती येत राहतात.
सतरा नंबर, औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करण्याचे रसायने, मच्छर दूर ठेवण्याचे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघरात किंवा किचनमध्ये चुकूनही ठेवायच्या नाहीत. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात. मुलांचा हात पोचणार नाही अशा बंदिस्त जागीच आपल्याला या वस्तू ठेवायच्या आहेत. कारण किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो, म्हणून आपल्याला या ज्या वस्तू आहेत ह्या वस्तू व्यवस्थित सुरक्षित अशा ठिकाणी ठेवायच्या आहे. लहान मुलांचा हात लागून त्या गोष्टींना कोणत्याही प्रकारची बाधा पोचणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर पहा, खूप अशी छान माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. माहिती कशी वाटली हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडतात का तेही सांगा. तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील तेही सांगा. माहिती जर आवडली असेल तर मला निश्चितच तुम्ही कमेंट्समध्ये सांगणार आहात. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं सांगणार आहात. तुम पहा, जे काही मी तुम्हाला उपाय सांगितले हे उपाय वास्तुदोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असे आहेत. व्हिडिओ तुम्हाला असे पाहायला आवडतात की जे मी पहिले व्हिडिओ बनवत होते ते पाहायला आवडतात तेही कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला आपले असे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर नक्कीच जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.